बुलढाण्यात मयुरीच्या हत्येच्या निषेधार्थ भव्य आक्रोश मोर्चा, मारेकऱ्यांना फाशीची मागणी. बुलढाण्यात आज मयुरी बुडकुले हिच्या हत्येच्या निषेधार्थ भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला असून मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. मयुरी बुडुकले हिचा विवाह दिनांक 10 मे 2025 रोजी जळगाव खानदेश येथील गौरव ठोसर याच्याशी झाला होता. मात्र अवघ्या 4 महिन्यात मयुरीचा संशयास्पद मृत्यू झाला. सासरच्या मंडळींकडून हा प्रकार आत्महत्या असल्याचं भासवण्याचा प्रयत्न झाला, पण मयुरीच्या माहेरच्यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप केला आहे. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून मयुरीला न्याय मिळावा यासाठी आज बुलढाणाकरांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा नेला. मोर्चामध्ये सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, विद्यार्थी आणि महिलांचा मोठा सहभाग होता. मोर्चा दरम्यान मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या.
आज बुलढाणा या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही निर्देश दाखवतो आहोत, काळे झेंडे दाखवतो आहेत, या अनुषंगाने जी काही आज सध्या घटस्थापनेचे दिवस आहेत, कुठेतरी नवदुर्गेंचा सन्मान केला जातो आणि जर बघितलं तर काही ठिकाणी महिलांचा बळी घेतला जातो. तर ही जी बाब आहे ही खूप घृणास्पद आहे. आम्ही सर्वजण मिळून या बाबीचा निषेध करत आहोत आणि विशेषतः जर ही महिलांवरती ह्या अत्याचार होत आहेत, अजूनपर्यंतही हुंडाबळीच्या केसेस थांबलेल्या नाहीयेत. महिला आयोग सुद्धा आपल्या पाठीशी असतानाही जर ह्या हुंडाबळीच्या केसेस अशाच होत राहिल्या तर कुठेतरी महिलांची जी काही बाब आहे किंवा महिला कुठेतरी अजूनपर्यंतही धोक्यात आहेत. तर सर्व महिलांच्या वतीने, सर्व बुलढाणाकरांच्या वतीने मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये, जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये जिजाऊंच्या लेकी म्हणून आम्ही ज्या मयुरीताई आहेत त्या मयुरीताईंना खरंच न्याय मिळावा या
आज हा जो मोर्चा निघालेला आहे, काय सांगाल?
तुम्ही बघू शकता, मयुरी आज आपल्यामध्ये हयात नाही आहे. मयुरी नसताना जर मयुरीला एवढा सपोर्ट मिळतोय तर जेव्हा मयुरी होती तेव्हा तिच्या माहेरच्यांचा, आम्हा सगळ्या लोकांचा तिला भरपूर प्रमाणात सपोर्ट होता. त्यामुळे आत्महत्या हे तिच्यासाठी ऑप्शन नव्हतंच, ही एक हत्याच आहे. यासाठी आमची मागणी आहे की ही हत्येची शिक्षा ठरावी आणि असे जे नराधम आहे यांच्यावर जो आपल्या कायद्याचा वचक आहे तो कायम राहिला पाहिजे. हे समाजामध्ये मोकळे सुटायला नको, जेणेकरून कायद्याची भीती राहील, असे पाऊल पुढे कोणी उचलणार नाही आणि कुठल्या तरी निष्पाप मुलीचा बळी पुन्हा जाणार नाही.
आज आम्ही बुलढाणा या ठिकाणी बुलढाण्याची लेक जी जळगाव या ठिकाणी दिली होती आणि अवघ्या 4 महिन्यामध्ये अवघ्या 4 महिन्यामध्ये तिचा गळा दाबून खून करण्यात आला आणि ते मूर्ख लोक सगळ्यांना आश्वासित करतायत की तिने आत्महत्या केली. ती शिकलेली, सवरलेली, सुशिक्षित मुलगी होती. ती स्वतः आत्महत्या करू शकत नाही. तिने आत्महत्या केली नाही. हिला त्या हुंड्यापायी आणि पैशापायी नेहमी नेहमी वडिलांना मागणी करून, त्या वडिलांना पैसे आम्हाला पाहिजे अशा प्रकारची मागणी करून त्या मुलीचा त्यांनी बळी घेतला. तर या सर्व दोषींना कडक ही फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप तरी झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची विनंती आहे. आणि असल्या मुलींना
मानवी आहे की त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. अशी नराधम जगामध्ये राहायला नकोच आणि हुंडाबळी हे बंद झालीच पाहिजे. अशा नराधमाला जगण्याचा काहीच अधिकार नाही.
किती दिवस झाले होते लग्न होऊन?
लग्न फक्त 4 महिने होऊन त्यांनी अशी दशा केली माझ्या मुलीची. तो छळ हे नसून त्यांनी हत्याच केली माझ्या मुलीची. असे नराधम या जगामध्ये नकोच.